ते बातमी तिकडं पुढे गेला कुठे मी घेतच नाही बातम्या कोणाला.
हां. आणि घेतलं का बुकीतलं का?
त्या मंठा नगरपंचायतीचे सदस्य सहलीवर गेले म्हणते.
हो.
म्हणजे उद्या.
महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका संपल्यानंतर आता अ, स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी सर्व पक्षांनी मोर्चे बांधणी आणि बैठका सुरू केलेल्या आहे. जय्यत तयारी केल्याचं आपल्याला अ, या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे आहेत. अ, साहेब, काय सांगाल नेमकं? विधानसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडलेल्या आहे. सध्या महानगरपालिका निवडणुका आहेत, जिल्हा परिषदा आहेत, पंचायत समित्या आहेत, त्याची कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
महाराष्ट्र राज्यामध्ये नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली या लढलेल्या निवडणुकीमध्ये घवघवीत असं यश महायुतीला मिळालं.
बरं.
त्यामध्ये सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री झाले व उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार आणि शिंदेसाहेबांच्या हातात मग उपमुख्यमंत्र्याची धुरा आली.
हो.
आणि आता साहजिकच सर्वांना वाटतं की आता विधानसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि कार्यकर्त्यांच्या ज्या निवडणुका आहे ह्या बऱ्याच वर्षानं काही तांत्रिक अडचणीमुळे, कोर्टाच्या अडचणीमुळे प्रलंबित आहे. बावीस जानेवारीला ओबीसीचा निकाल आहे. ओबीसी आरक्षणाबद्दल स्थानिक स्वराज्यामध्ये जे ओबीसीचं आरक्षण आहे त्याबद्दल बावीस जानेवारीला कोर्टात तारीख ठेवलेली आहे. यामध्ये निकाल लागण्याची शक्यता आहे आणि हा जर निकाल लागला तर साहजिकच मे जूनच्या दरम्यान स्थानिक स्वराज्याच्या निवडणूक होतील. त्यामध्ये महापालिका महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, मा बाजार समितीच्या ज्या निवडणुका प्रलंबित त्याही त्याही असतील. हा निकाल लागल्यानंतर साहजिकच सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला समोर आम्ही स सर्व शिवसेनेचे पदाधिकारी जाणार आहे. शिवसेनेची ताकद सन्माननीय नेते अर्जुनराव खोतकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये भक्कम आहे. यापूर्वी जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा झेंडा फडकलेला होता, नगर परिषदेवर शिवसेनेचा झेंडा फडकला होता, जालना बाजार समितीवर जवळपास पंचवीस वर्षांनी शिवसेनेचा झेंडा फडकत आहे. आजही प्रशासकीय मंडळी शिवसेना महायुतीचा आहे.
जालना महानगरपालिका पहिल्यांदाच अस्तित्वात आल्यानंतर महानगरपालिकेची निवडणूक पार पडणार आहे. त्यामुळं सर्वच पक्षांनी जय्यत तयारी सुरू केलेली आहे. मात्र अ, कोणता पक्ष यावर बाजी मा- मारेल या महापौर पदासाठी?
आमचे नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमचे स्थानिक नेते सन्माननीय अर्जुनराव खोतकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली यापूर्वी जसं नगर परिषदेवर शिवसेनेचे नगराध्यक्ष झाले होते, त्यावेळेस शिवसेनेचे आमदार अर्जुनराव खोतकर साहेब होते, राज्यमंत्री म्हणून त्यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये काम केलेलं आहे आणि आताही शिवसेनेचे आमदार आहे.
हो. हो. बरोबर.
त्यामुळं जर साहजिकच महायुतीचे नेते मंडळी बसतील, सन्माननीय दानवे साहेब असतील, अरविंद अण्णा असतील, अर्जुनराव खोतकर साहेब असतील, हे एकत्र बसून महायुतीचा धर्म पाळून या जिल्ह्यामध्ये एकत्र निवडणुकीला समोर जातील असं जिल्हाप्रमुख म्हणून मला वाटतं.
हो.
परंतु तुम्ही जो प्रश्न विचारला की शिवसेनेचं महापौरबद्दल काय, सन्माननीय खोतकर साहेबांनी यापूर्वीच जाहीर केलेलं आहे की आमदार शिवसेनेचा असल्यामुळं साहजिकच महानगरपालिका निर्माण करण्यामध्ये
बरं. रसी रस रस्सीखेच होऊ शकते का महापौर पदासाठी?
रस्सीखेच व्हायचा प्रश्न येत नाही.
हं.
खरं तर खोतकर साहेबांनी डिक्लेअर केल्यानंतर तो आदेश आम्हाला पाळून शिवसेनेचा महापौर करण्यासाठी आम्ही सर्व शिवसेनेची ताकद लावणार आहे. आणि साहजिकच महायुती म्हणून जर ने वेगळा काही निर्णय झाला तर तो एक खोतकर साहेबांनी नेते मंडळी बसून तो निर्णय बी आम्हाला मान्य राहील.
हो.
परंतु शिवसेनेचा महापौर व्हा जिल्हाप्रमुख म्हणून तर मला वाटतं शिवसेनेचा महापौर झाला पाहिजे.
बरोबर.
साहजिकच आमदार शिवसेनेचा, वरती महायुतीचं सरकार म्हणून या जालना शहरासाठी, या जालना शहराच्या सर्वांगीण विकासासाठी महापालिका झाल्यानंतर ज्या उच्च दर्जाच्या सु सुविधा ह्या नागरिकांना दे दिल्या गेल्या पाहिजे, यासाठी आमदार आणि महापौर जर एका पक्षाचा असला तर नक्कीच हे जनतेसाठी चांगलं आहे, या शहराच्या नागरिकांसाठी चांगलं आहे.
अद्याप जालन्याचं मंत्रिपदासाठी शिक्कामोर्तब झालेलं नाही. कोण होऊ शकतं पालकमंत्री?
पालकमंत्री करण्याचा अधिकार सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आहे. परंतु साहजिकच मंत्रिमंडळी भक्कम असं बहुमत आल्यामुळं मंत्रिमंडळ विस्तार हे थोडा आमचा लेट झाला आणि तसंच पालकमंत्र्याचाही विस्तार गेल्या ह्या आठवड्यामध्ये होण्याची शक्यता आहे.
बरोबर.
आणि सा आमच्या जिल्ह्यातील मंत्री कोणालाही मंत्रिपद नसल्यामुळं साहजिकच बाहेरच्या जिल्ह्यातील मंत्री महोदय हे जिल्ह्याचे पालकमंत्री होतील.
आपल्यासोबत होते भाऊसाहेब घुगे, यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे की जालना महानगरपालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकणार आहे. जालना नायक डिजिटलसाठी रवी शिकारे, जालना.